नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर हेडलाईन्सवर. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी रेनगरच्या माध्यमातून केले पंधरा हजार घरकुलांचे वितरण. प्रधानमंत्री आवास योजनेतून गोरगरिबांच्या घरांची स्वप्नपूर्ती झाल्याची व्यक्त केली भावना. तर अमृत योजनेअंतर्गत एक हजार दोनशे एक कोटींच्या कामाचा झाला शुभारंभ. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सोलापूरबाबत व्यक्त केल्या जिव्हाळ्याच्या भावना. सोलापुरी चादरी जॅकेटचे कौतुक करत उद्योजकांनी विश्वकर्मा योजनेचा लाभ घेण्याचे केले आवाहन. शंभराव्या नाट्य संमेलनाच्या मंडपाची होते भव्य दिव्य उभारणी. स्वागताध्यक्ष तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केली पाहणी. आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पोलिसांनी अनेक विरोधकांना ठेवले नजरकैदेत. प्रधानमंत्र्यांच्या सोलापूर दौऱ्यात घेतली विशेष दक्षता. बातमीपत्रात इथे वेळ झालीय सविस्तर बातम्यांची. प्रधानमंत्री आवास योजनेमुळे अनेक गोरगरिबांच्या घरांची स्वप्नपूर्ती झाल्याचे भावोद्गार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी रेनगर घरकुल हस्तांतरण सोहळ्याप्रसंगी व्यक्त केले.
केंद्रीय शासन गोरगरिबांसाठी अनेक कल्याणकारी योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करत आहे. त्याचाच एक भाग म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेतून रेनगर येथे तयार झालेला देशातील सर्वात मोठा गृहप्रकल्प होय. या गृहप्रकल्पामुळे येथील हजारो गोरगरिबांनी अनेक पिढ्यांपासून पाहिलेले घराचे स्वप्न साकार होत असल्याचा आनंद आहे, असे भावोद्गार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी काढले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील रेनगर येथे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत निर्माण होत असलेल्या तीस हजार घरकुलांपैकी पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरकुलांचे वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, खासदार रणजितसिंह निंबाळकर, आमदार चंद्रशेखर बावनकुळे, सुभाष देशमुख, सचिन कल्याण शेट्टी, विजयकुमार देशमुख, रेनगर हाऊसिंग फेडरेशनचे संस्थापक व मुख्य प्रवर्तक नरसय्या आडम आदी व्यासपीठावर उपस्थित होते. प्रधानमंत्री मोदी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना जागतिक स्तरावर भारताचे महत्त्व वाढत असून त्यात छोट्या उद्योगांची भूमिका महत्त्वाची आहे. विकसित भारत होण्यास आत्मनिर्भर भारत बनणे गरजेचे आहे. त्यासाठी सूक्ष्म, लघु व कुटीर उद्योगांची भूमिका मोठी आहे. त्याकरता अशा उद्योगांना केंद्र शासन प्रोत्साहन देत आहे. त्यातून मेड इन इंडिया उत्पादकांसाठी मोठी आशा वाढल्या आहेत. अशा प्रयत्नातूनच आगामी काळात भारताची अर्थव्यवस्था जगातील अग्रक्रमांकाच्या तीन अर्थव्यवस्थांमध्ये आणण्यासाठी प्रयत्नशील आहोत, असे मोदी यांनी सांगितले. दरम्यान सोलापूर शहर हे व्यापारी उद्योगांचे शहर असून येथील कापड व चादर उद्योग देशभरात प्रसिद्ध आहे. इथे कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने शासनाने सुरू केलेल्या विश्वकर्मा योजनेचा लाभ येथील कामगारांनी घ्यावा, असे आवाहनही प्रधानमंत्री मोदी यांनी केले. संत ज्ञानेश्वर पालखी मार्ग, संत तुकाराम पालखी मार्ग तसेच विविध महामार्गांचे जाळे सोलापूर जिल्ह्यात निर्माण होत असून त्यातून विकासाची गती वाढणार आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्याचप्रमाणे नुकत्याच दावोस येथे पार पडलेल्या जागतिक आर्थिक परिषदेत महाराष्ट्रामध्ये परकीय गुंतवणूक करण्याचा कल मोठ्या प्रमाणात दिसून आला आहे. महाराष्ट्र राज्यावर विश्वास असल्याने अनेक देश राज्यात गुंतवणूक करण्यास उत्सुक आहेत. त्यामुळे यावर्षी तीन लाख त्रेपन्न हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त परकीय गुंतवणुकीच्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली असून आणखी एक ते दीड कोटी रुपयांचे करार होणे अपेक्षित असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. सोलापूर हे देशातील सर्वात मोठे श्रमिकांचे शहर असल्याचे सांगून रेनगर येथील गृहप्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण होऊन पंधरा हजार नागरिकांना त्यांच्या हक्काचे पक्के घर मिळत असल्याबद्दल मुख्यमंत्री शिंदे यांनी आनंद व्यक्त करून सर्व कुटुंबांना शुभेच्छा दिल्या. प्रारंभी रेनगर फेडरेशन व गृह प्रकल्पाचे मुख्य प्रवर्तक नरसय्या आडम यांनी प्रास्ताविक केले. गृह प्रकल्पाविषयी तसेच हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी केंद्र शासन, राज्य शासन व जिल्हा प्रशासनाने राबवलेल्या भूमिकेची माहिती दिली. केंद्र शासनाच्या अमृत दोन योजनेअंतर्गत भिवंडी, निजामपूर, सांगली, उल्हासनगर, कल्याण डोंबिवली या महापालिका तर शेगाव, सातारा व भद्रावती या नगरपालिका यांच्या मंजूर असलेल्या एकूण एक हजार दोनशे एक कोटी रुपयांच्या खर्चाच्या पाणी पुरवठा व मलनिस्सारण व्यवस्थापन विकास कामांचे भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन करण्यात आले. रेनगर गृह प्रकल्प येथील तीन लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते घराच्या चावीचे वितरण करण्यात आले. सोलापूर महापालिकेअंतर्गत पीएम स्वनिधी योजनेच्या तीन लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात दहा हजार रुपये कर्ज मंजुरीचे पत्रही यावेळी वितरित करण्यात आले.
मोदींची गॅरंटी म्हणजे गॅरंटी पूर्ण होण्याची गॅरंटी. आडम मास्तर भी सफलता के फल खाके भारी हुए हैं, ये भी मोदी की गॅरंटी है, असे म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रेनगरच्या घरकुल हस्तांतरण सोहळ्यास संबोधित केले. यावेळी टाळ्यांचा मोठा कडकडाट झाला.
पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सोलापूरमधील कुंभारी येथील रेनगरमधील पंधरा हजार घरांचे हस्तांतरण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर राज्याचे राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार आडम मास्टर यांची उपस्थिती होती. यावेळी प्राथमिक स्वरूपात पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते पाच लाभार्थ्यांना घराची चावी प्रदान करण्यात आली. आपल्या भाषणात बोलताना नरेंद्र मोदी म्हणाले, दोन हजार एकोणीस मध्ये या घरांच्या पायाभरणी समारंभाला मी स्वतः आलो होतो आणि त्यावेळी मी शब्द दिला होता की घरांच्या चाव्या द्यायला मी येणार. ती माझी गॅरंटी होती आणि आज या कार्यक्रमाला मीच उपस्थित आहे. त्यामुळे मोदींची गॅरंटी म्हणजे गॅरंटी पूर्ण होण्याची गॅरंटी असे म्हणताच उपस्थितांमध्ये एकच टाळ्यांचा कडकडाट झाला. आज ही घरे मी पाहिली, लहानपणी मलाही अशा घरांमध्ये राहता आले असते तर, असे म्हणून काही वेळ पंतप्रधान मोदी भावूक झाले होते. येणाऱ्या बावीस तारखेला अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराचे लोकार्पण होणार आहे. त्या दिवशी प्रत्येकाने दिवा लावा, तो दिवा म्हणजे तुमची गरिबी दूर करणारा ठरेल असे सांगतानाच त्यांनी आपली नजर आडम मास्टर यांच्याकडे वळवली. ते म्हणाले, दोन हजार एकोणीसच्या वेळेस मी जेव्हा त्यांना भेटलो तेव्हा ते थोडेसे सडपातळ होते, परंतु आता या पाच वर्षात त्यांचे वजन वाढले आहे, हे जाड झाले आहेत. सफलता के फल खाके हे सुद्धा मोदींच्या गॅरंटीमुळे झाले आहे. ती गॅरंटी सफलतेची गॅरंटी आहे असे सांगतानाच उपस्थितांमध्ये हशा पिकला. तत्पूर्वी भाषणात त्यांनी मराठीमध्ये संवाद साधत पंढरपूरच्या विठुरायाला सोलापूरचे सिद्धेश्वर महाराज यांना अभिवादन केले. सोलापूरची आणि अहमदाबादची नाळ जोडलेली आहे असे सांगितले. तसेच पद्मशाली समाजाचे देखील कौतुक करताना या समाजाने मला अन्न दिले असे देखील आवर्जून सांगितले. त्यांच्या या भावनिक भाषणामुळे उपस्थितांमध्ये कौतुकाचे वातावरण पाहावयास मिळाले.
मुझे भी लगा कि काश मुझे भी बचपन में ऐसे घर में रहने का मौका मिला. ये चीजें देखता हूं, मन को इतना संतोष होता है. आज पीएम आवास योजना के तहत बनी देश की सबसे बड़ी सोसाइटी का लोकार्पण हुआ है और मैं जाकर के देख के आया, मुझे भी लगा कि काश मुझे भी बचपन में ऐसे घर में रहने का मौका मिला. ये चीजें देखता हूं, मन को इतना संतोष होता है. इन हजारों परिवारों के सपने जब साकार होते हैं तो उनके आशीर्वाद मेरी सबसे बड़ी पूंजी होते हैं.
और जब मैं इस प्रोजेक्ट का शिलान्यास करने आया था तब मैंने आपको गारंटी दी थी कि आपके घरों की चाबी देने भी मैं खुद आऊंगा। आज मोदी ने ये गारंटी।
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी सोलापुरी चादरी आणि जॅकेटचे कौतुक करताना लघु उद्योजकांनी विश्वकर्मा योजनेचा लाभ घेऊन आपली प्रगती साधावी असे आवाहन केले.
कुंभारी इथल्या रेनगरच्या घरकुल लोकार्पण सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी शुक्रवारी सोलापुरात आले होते. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापुरी चादर, जॅकेट आणि गारमेंट उद्योगाचे कौतुक केले. कुंभारी येथे झालेल्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापुरी चादर, जॅकेट आणि गारमेंट उद्योगाचा उल्लेख केला. रेनगरमध्ये ज्यांना घरकुल मिळाले त्यांचे अभिनंदन करून भारत माता की जय असा जय जयकार केला. सोलापुरातील लघु उद्योजकांनी विश्वकर्मा योजनेचा लाभ घेऊन आपली प्रगती साधावी असे आवाहन केले. बरोबर बारा वाजून पाच मिनिटांनी मोदी यांचे भाषण संपले. पंतप्रधान मोदी यांनी अयोध्येत श्रीराम मंदिर उभारणीचे काम पूर्ण केल्याबद्दल सोलापूर शहरवासियांच्या वतीने त्यांना श्रीराम, लक्ष्मण, सीता यांची मूर्ती भेट देण्यात आली. रेनगरतर्फे माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी मोदी यांचा सन्मान केला. कार्यक्रम संपल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी कर्नाटककडे रवाना झाले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पोलिसांनी अनेकांना ताब्यात घेतल्याचे दिसून आले.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापूर दौऱ्यावर असून कुंभारीमध्ये साकारण्यात आलेल्या रेनगरच्या हस्तांतरण सोहळ्यास उपस्थित राहून ते चाबी प्रदान करणार आहेत. त्याच अनुषंगाने तसेच सभास्थळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी केंद्रीय पथक तसेच पोलीस यंत्रणा दक्ष असून सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पोलिसांनी अनेकांना ताब्यात घेतलेले दिसून आले. रात्री दीड वाजता राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन एका लॉजवर नजर कैदेत ठेवले, तर सामाजिक कार्यकर्ते तथा डेमोक्रॅटिक पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सोहम लोंढे, पृथ्वीराज मोरे, दलित पॅन्थरचे आतिश बनसोडे, मिथुन लोखंडे आदींना देखील ताब्यात घेतल्याचे दिसून आले. सदरची कारवाई फौजदार चावडी पोलीस ठाणे आणि सलगर वस्ती पोलीस ठाणे पोलिसांनी केल्याचे सांगण्यात आले.
शंभराव्या नाट्य संमेलनाच्या मंडपाची पाहणी स्वागताध्यक्ष तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडून करण्यात आली.
सोलापूर शहरातील नॉर्थकोट मैदानावर होत असलेल्या शंभराव्या नाट्य संमेलनाच्या मंडपाची पाहणी स्वागताध्यक्ष तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडून करण्यात आली. वीस ते अठ्ठावीस जानेवारी या दरम्यान होऊ घातलेल्या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई मध्यवर्ती शाखेचे शतक महोत्सवी विभागीय मराठी नाट्य संमेलन सोलापूरच्या नाट्य परिषद शाखेकडून आयोजित करण्यात येत आहे. त्यासाठी नॉर्थकोट मैदानावर मुख्य मंडप उभारणी करण्यात येत आहे.
त्या मंडपाची उभारणी होत असताना त्याची पाहणी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडून करण्यात आली. त्याचवेळी त्यांनी कार्यक्रम कुठे कसे करणे सोयीचं होईल आणि येणाऱ्या रसिक श्रोते तसेच कलावंतांना अडचण होणार नाही याची खबरदारी घेतली जावी यासाठी विविध सूचना दिल्या. यावेळी त्यांच्या समवेत नाट्यसंमेलनाचे कार्याध्यक्ष प्रकाश यलगुलवार, प्रमुख कार्यवाह विजय साळुंखे, समन्वयक मोहन डांगरे, कृष्णा हिरेमठ, प्रशांत बडवे, अविनाश महागावकर, कोषाध्यक्ष दिलीप कोरके, सहकोषाध्यक्ष सुमित फुलमामडी, आशुतोष नाटकर, गुरुराज यल्लेट्टी यांच्यासह समिती सदस्य उपस्थित होते.
जीवाची वाडी अंतर्गत परिसरात होत असलेली शासकीय कामे निकृष्ट दर्जाची होऊ देऊ नका, असे प्रतिपादन आमदार नमिता मुंदडा यांनी केले.
केज तालुक्यातील जीवाचीवाडी येथे आमदार स्थानिक विकास निधीतून पशुवैद्यकीय दवाखाना इमारत बांधकामासाठी चाळीस लाख रुपये निधी देऊन कार्यक्रमाचे भूमिपूजन आमदार नमिताताई मुंदडा यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बंडू चौरे यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विडा जिल्हा परिषद सदस्य विजयकांत मुंडे यांनी भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून अक्षय मुंदडा, भाजपा केज तालुका अध्यक्ष भगवान केदार, राहुल गदळे, डॉक्टर धनराज पवार, शशिकांत दहिफळकर, शाखा अभियंता वैशाली सासवडे उपस्थित होते. उद्घाटनाप्रसंगी आमदार मुंदडा म्हणाल्या, जीवाचीवाडी गावांतर्गत वाडी वस्ती तांडा येथे शासनाचे विविध कामे चालू आहेत. रस्ते, सभामंडप, शाळा इमारत, पशुवैद्यकीय दवाखाना इमारत विविध कामे चालू आहेत. परंतु मागील काही दिवसात वर्तमानपत्रात प्रसिद्ध बातम्यांमध्ये निकृष्ट काम झाल्याचे दिसून आले. परत ग्रामस्थांना आवाहन करते की निकृष्ट होत असलेली कामे तात्काळ बंद करा, त्या कामावर सर्वांची नजर ठेवा, संबंधित कार्यालयात लेखी तक्रार पण द्या, पण बोगस कामे होऊ देऊ नका, जेणेकरून एक वेळेस निधी टाकला तर परत तीन वर्ष निधी त्या कामाला टाकता येत नाही. आज होत असलेल्या पशुवैद्यकीय दवाखाना नवीन इमारतीसाठी चाळीस लाख रुपये निधी देऊन त्याचे भूमिपूजन सर्वांच्या साक्षीने होत आहे. जीवाचीवाडी, तुकुचीवाडी, राणूबाईची वाडी व अकरा वस्त्या येथे पशुपालन मोठ्या प्रमाणात होत असल्याने या दवाखान्याचा फायदा या परिसरातील सर्व शेतकऱ्यांना नक्कीच होईल. जिल्हा परिषद सदस्य विजयकांत मुंडे म्हणाले, लोकनेत्या माजी ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे, आमदार मुंदडाताई व मी या भागाचा सर्व बाजूने विकास झालेला आहे, परत करणार आहोत. तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. कार्यक्रमात सरपंच प्रेरणा काळे, विद्यमान चेअरमन बालाप्रसाद भुतडा, भाजपा ज्येष्ठ नेते तुळशीराम तोंडे, भिकाराम सारूक, सत्यनारायण चौरे, दीपक काळे, रमेश चौरे, श्रीराम कुंटे, संजय कुटे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय केंद्रीय रस्ते विकास निधीमधून कशा पद्धतीने तुम्हाला तो मंजूर करता येईल, खासदार ताईला तो विषय बोललेलो आहोत. तेही म्हणले आता एवढ्या निवडणुका होत्या, येणाऱ्या आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, खासदार ताईच्याच निवडणुका आहेत, त्याच्यामुळं त्या निवडणुका झाल्याच्या नंतर निश्चित स्वरूपात आमदार तरी असतील किंवा खासदार तरी असतील या त्या ठिकाणी पाठपुरावा करून, कारण की आता शासन स्तरावर प्रस्ताव आम्ही त्या ठिकाणी बाबूरावना आम्ही पाठविला, त्याचाही एक रस्ता त्याच्यामध्ये आम्ही घेतला होता आणि आम्ही हा एक रस्ता त्या ठिकाणी घेतला होता, कारण की हा रस्ता अतिशय महत्वाचा आणि वर्दळीचा रस्ता आहे जी आणि हा रस्ता म्हणजे दोन तालुक्याला जोडणारा रस्ता आहे. तो रस्ता दोन पदरी होणं अत्यंत गरजेचं आहे. याच्यासाठी सुद्धा तो त्या ठिकाणी.
अजिंठा येथे फोटो स्टुडिओ व मोबाईल दुकानाला आग लागून सहा लाख पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाले. ही घटना बुधवारी मध्यरात्री अडीच वाजता उघडकीस आली.
एकोणीस जानेवारी अजिंठा येथे फोटो स्टुडिओ व मोबाईल दुकानाला आग लागून सहा लाख पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाले. ही घटना बुधवारी मध्यरात्री अडीचच्या सुमारास उघडकीस आली. अजिंठा येथील शुभम बाळाराम पोपळघाट वय चोवीस राहणार अजिंठा यांच्या मालकीचे अश्विन फोटो स्टुडिओ व त्या शेजारी असलेले शेख जफर शेख अझहर राहणार अजिंठा यांच्या मोबाईलच्या दुकानात बुधवारी मध्यरात्री अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. आग ही मध्यरात्री लागल्याने कुणाला लवकर समजली नाही. शेजारी पाजारी असलेल्या नागरिकांनी पाण्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आगीने रौद्ररूप धारण केले होते. यात फोटो स्टुडिओमधील कॅमेरे, व्हिडिओ शूटिंग कॅमेरे, कम्प्युटर, U P S, printer, furniture असे जवळपास चार लाखांचे साहित्य जळून खाक झाले. तर मोबाईल दुकानातील मोबाईल डिस्प्ले, मोबाईलचे कव्हर, हेडफोन, फर्निचर असं दोन लाख पन्नास हजारांचे साहित्य जळून खाक झाले. दोन्ही दुकानांचे मिळून चार लाख पन्नास हजारांचे नुकसान झाले. या घटनेची माहिती मिळताच दोन्ही दुकानदारांनी रात्री टँकरच्या साहाय्याने आग विझवली, मात्र तोपर्यंत सर्व साहित्य जळून खाक झाले होते. घटनेची माहिती मिळताच अजिंठा पोलिसांनी व महावितरण विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. या प्रकरणी अजिंठा पोलीस ठाण्यात घटनेची नोंद झाली आहे.
स्वच्छ तीर्थ मोहीम योजनेअंतर्गत दिनांक अठरा जानेवारी रोजी नळदुर्ग नगरपालिकेच्या वतीने नळदुर्ग येथील खंडोबा मंदिर व मंदिर परिसरात साफसफाई करून स्वच्छता अभियान राबविण्यात आले.
स्वच्छ तीर्थ मोहीम योजनेअंतर्गत अठरा जानेवारी रोजी नळदुर्ग नगरपालिकेच्या वतीने नळदुर्ग मैलारपूर येथील खंडोबा मंदिर व मंदिर परिसरात साफसफाई करून स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी पन्नास ट्रॅक्टर कचरा गोळा करण्यात आला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानंतर संपूर्ण देशातील मंदिरात प्रशासन तसेच नागरिकांच्या वतीने स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. अठरा जानेवारी रोजी नळदुर्ग नगरपालिकेच्या वतीने नगरपालिकेचे मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार यांच्या नेतृत्वाखाली नळदुर्ग येथील खंडोबा मंदिर व मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार, कार्यालयीन अधीक्षक अजय काकडे यांच्यासह नगर परिषदेच्या विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच स्वच्छता विभागातील सर्व कर्मचारी, माजी नगराध्यक्ष उदय जगदाळे, भाजयुमोचे जिल्हा सचिव श्रमिक पोद्दार, भाजपचे शहराध्यक्ष धीमाजी घुगे, शहर उपाध्यक्ष सुनील चौधरी, भाजयुमोचे शहराध्यक्ष गणेश मोरडे, भाजपचे माजी शहराध्यक्ष पद्माकर घोडके, सुनील बनसोडे, रियाज शेख, सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव, अमर भाळे, शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास येडगे, पत्रकार विलास येडगे, शिवसेनेचे बंडप्पा कसेकर, माजी नगरसेवक सुधीर हजारे यांनी स्वच्छता मोहिमेत सहभागी होऊन श्री खंडोबा जुने व नवीन मंदिर तसेच नदीघाट व मंदिर परिसर स्वच्छ केला. तीन तास चाललेल्या या स्वच्छता मोहिमेत जवळपास पन्नास ट्रॅक्टर कचरा गोळा करून तो कचरा डेपोमध्ये नेण्यात आला. या स्वच्छता मोहिमेमुळे मंदिर परिसर स्वच्छ दिसून येत होता.
जिंतूर येथे श्रीरामाची प्रतिष्ठापना अयोध्या येथे होणाऱ्या प्राणप्रतिष्ठापनेचे औचित्य साधून शहरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले.
जिंतूर येथे अयोध्येत होणाऱ्या प्राणप्रतिष्ठापनेचे औचित्य साधून शहरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. शहरातील श्री सिद्धेश्वर मंदिर, आमदार कॉलनीतील हनुमान मंदिर, श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये साफसफाई करून स्वच्छता मोहीम घेण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष सचिन गोरे, संदीप शर्मा, महेश महाराज, दगड महाराज, टाक महाराज, गरड महाराज तसेच लक्ष्मण बुधवंत, अशोक बुधवंत, डॉक्टर पंडित दराडे, ॲडव्होकेट गोपाल रोकडे, गणेश कुरे, गणेश दराडे, बंटी जाधव, किशोर जाधव, एकनाथ देशमुख, सचिन रायपत्रीवार आदी भक्त उपस्थित होते.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एकदा वेळ झाली आहे हेडलाईन्सची. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी रेनगरच्या माध्यमातून केले पंधरा हजार घरकुलांचे वितरण. प्रधानमंत्री आवास योजनेतून गोरगरिबांच्या घरांची स्वप्नपूर्ती झाल्याची व्यक्त केली भावना. तर अमृत योजनेअंतर्गत एक हजार दोनशे एक कोटींच्या कामाचा झाला शुभारंभ. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सोलापूरबाबत व्यक्त केल्या जिव्हाळ्याच्या भावना. सोलापुरी चादरी जॅकेटचे कौतुक करत उद्योजकांनी विश्वकर्मा योजनेचा लाभ घेण्याचे केले आवाहन. शंभराव्या नाट्य संमेलनाच्या मंडपाची होते भव्य दिव्य उभारणी. स्वागताध्यक्ष तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केली पाहणी. आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पोलिसांनी अनेक विरोधकांना ठेवले नजरकैदेत. प्रधानमंत्र्यांच्या सोलापूर दौऱ्यात घेतली विशेष दक्षता. या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.